असं वाटते पुनश्च आपली भेट होणार असं या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन अशी प्रार्थना करतो आणि पुनश्च तुमच्यातून रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.
त्यांचे मी आभार मानतो. ते एका शब्दावर तयार झाले त्याबद्दल त्यांचे आभार, उदापूरवासियांतर्फे आभार मानतो आणि इथे आजचा या व्याख्यानाचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
विन नाही तुझे उतरण. बालपण वाया गेले सारे खेळ कुदण्यात, तरुणपणी रमुनी गेला निशिदिनी विषय सुखात. मानव जन्म बहु.